तर hello friends, welcome to my blog. आणि आज परत तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग आणलेला आहे. तर आज आपण आलेलो होतो सुरत स्टेशनला आणि इकडनं आपल्याला जायचं होतं नवसारी. आणि आम्ही आला स्टेशनवर जेव्हा आलो ना, तिकडं महाराष्ट्राच्या, गुजरातच्या वेगवेगळ्या ठिकाणच्या बस लागलेल्या होत्या आणि इकडं म्हणजे यात्रेकरांची पण खूपच भीड होती, तुम्ही पाहू शकता. आणि सकाळी सकाळी आता मस्त एवढं छान असं वाटत होतं ना आणि रिमझिम पावसाचं सगळं इकडं ओलं ओलं होतं.
तर आता आपली बस आलेली आहे, तर आता आपण बसमध्ये बसू. आणि आता मला विंडो सीट भेटलेली आहे आणि मस्त सीट पण भेटली व्यवस्थित. आणि आता आपली बस निघाली आहे बस स्टॉपवरून. आणि मी आता तुम्हाला थोडक्यात काही माहिती सांगणार आहे, म्हणून तुम्ही पूर्णच आपला ब्लॉग बघा. आणि आता आपला प्रवास इथून सुरू झालेला आहे. आणि आता आज आपल्या लेफ्ट साईडला सुरत रेल्वे स्टेशन पण आहे. आणि आता आपण सुरत स्टेशनवरून निघालो आणि तिकडनं आपल्यासोबतच रेल्वेसुद्धा धावत होती. आणि काय सुंदर असा मस्त असा नजारा पण होता. आता आपण सारा दरवाजावर आलेलो आहे आणि सारा दरवाजाच्या ब्रिजवरून आपली बस जात आहे. आणि तुम्ही इकडं बघू शकता की इकडं सुरतच्या सगळ्या साडी, कपडे वगैरेचे मार्केट आहेत. आणि हाच माल वेगवेगळ्या विदेशात किंवा गावामध्ये जात असतो आणि इकडनं लोक दूरदूरून येतात आणि हा माल घेऊन जात असतात. आणि सुरतची साडी ही पूर्ण देशातच प्रख्यातच आहे. आणि आता आपण कंडक्टरांकडून तिकीट घेऊ.
आणि आता आपण नवसारीचं तिकीट घेतलेलं आहे. तर आपण 4 जण होतो म्हणून आपल्याला 256 रुपयाला, 224 रुपयाला पडलं. आणि एका जणाचं तिकीट नवसारीचं 56 रुपये आहे सुरतून बसल्यावर, म्हणून आपल्याला 224 रुपये 4 जणांचे लागले. तर आता आपण उतरलोय नवसारी स्टेशनवर, बस स्टॉपवर. आणि तुम्ही पाहू शकतात असं पाऊस चालू आहे आणि इकडे उतरलो. आणि मग तुम्ही तर हा नवसारीला ऐतिहासिक पण म्हणतात, कारण की इकडं गांधी बापू सत्याग्रह करायला आलेले होते मिठासाठी. तुम्हाला जर आपला आजचा ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा की कोण कोण नवसारीला आलेलं आहे. Thank you.